आपल्यासोबत आहेत आमदार संजूभाऊ गायकवाड. भाऊ, आज आपण आईचं रेणुका देवीचं दर्शन घेतलं, पातळ अर्पण केलेलं आहे. काय आपल्या भावना आहेत, जनतेला काय सांगणार आजच्या दिनी?
महाराष्ट्रामध्ये आणि चिखलीमध्ये होऊ घातलेल्या नगरपालिका आणि नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये आमचे जेवढे उमेदवार या ठिकाणी 28च्या 28 आज लढण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि नगराध्यक्ष उमेदवारी लढण्याच्या तयारीमध्ये आहेत, या सगळ्यांनी जिंकण्याची शक्ती या ठिकाणी मिळवत त्यांना चांगल्या प्रकारचा विजय आई रेणुका माता यांना मिळवून देऊ. राज्यामध्ये सुद्धा शिवसेनेच्या मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीत जास्त जागा येऊन एकनाथ शिंदे साहेबांचे हात ही आई जगदंबा या ठिकाणी बळकट करेल या अपेक्षेने आम्ही आज आई भवानीला या ठिकाणी पातळ अर्पण केलेलं आहे. आमचा विश्वास आहे, आमची खात्री आहे आणि आई जगदंबा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी राहील. जसा छत्रपती शिवाजी महाराजांना आई भवानी आशीर्वाद दिला, तोच आशीर्वाद या शिवरायांच्या मावळ्यांना आई रेणुका माता या ठिकाणी दिली.
आपण मागच्या बाईटमध्ये बोलला होतात की चिखली नगराध्यक्षपद मला द्या आणि बुलढाण्याचं तुम्ही घ्या. ही भूमिका भाजपने नाकारलेली आहे, यावर आपलं काय मत?
अजून काही आमच्यापर्यंत त्याची भूमिका आलेली नाही आहे. आम्ही जे स्टेटमेंट केलं, आम्ही त्याच्यावर अजून कायम आहोत.
चिखलीचा आपण आग्रही का? जिल्ह्यामध्ये अनेक तालुके आहेत, नगरपालिका आहेत, महाराष्ट्रामध्ये आपण नेते आहात महाराष्ट्राचे, इतर ठिकाणी आपला आग्रह पाहिजे, या बाबतीत काय सांगता येईल?
पक्षाने माझ्याकडे 3 विधानसभा दिल्या आहेत आणि मी पाहतो की शिवसेनेच्या स्थापनेपासून चिखलीतला कार्यकर्ता हा तळमळीनं काम करणारा कार्यकर्ता आहे. एकेकाळी सर्वात जास्त ताकदवर असलेला शिवसेना पक्ष हा चिखलीमध्ये होतो, पण सतत मित्र पक्षाला जागा घेत जात असल्यामुळे इथला कार्यकर्ता प्रत्येक वेळा नर्वस होत गेला. त्याला जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, APMC कुठेही त्याला स्थान मिळत नाही. मी आमदार आहे, माझ्याकडे काम करण्याची एक वेगळी शैली आहे. मी माझ्या बुलढाणेकरांना नगराध्यक्ष शिवाय खूप विकास करून दाखवला, आताही करून दाखवू शकतो. आणि असं आहे की ज्या ठिकाणी भाजपचा आमदार आहे तिथे शिवसेनेचा कार्यकर्ता मोठा होत नाही आणि म्हणून आम्ही त्याच्याकरता आमचे कार्यकर्ते त्याग करायला तयार आहेत की त्याने चिखलीमधल्या आमच्या सैनिकांना बळ द्यावं. आम्ही तर भाजपचे कार्यकर्ते 100% सांभाळतो आणि सांभाळले सुद्धा. आणि मग आमचं हे मोठं मन आहे की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना मोठं होण्याकरता या ठिकाणी अध्यक्षपद आम्ही बहाल करत आहोत.
आपले इच्छुक जे उमेदवार आहेत आपल्या पक्षाच्या वतीनं विलास भाऊ आहेत आणि कैलास भाऊ भालेकर आहेत, काय सांगता येईल यांच्याबद्दल आपल्या मनातील?
काम करावं, लोकांपर्यंत पोचावं, मतदारांना दाखवावं की महाराष्ट्रात एकनाथ शिंदे साहेबांनी कशा प्रकारे काम केलं, बुलढाण्यात शिवसेनेच्या शिलेदारांनी कसं काम केलं आणि त्या धर्तीवर चिखलीमध्ये आम्ही कसं काम करू शकतो. जे बुलढाण्यामध्ये घडलं त्याच्यापेक्षा जास्त आम्ही चिखलीमध्ये करू शकतो असं त्यांनी प्रत्येकाला सांगावं. प्रत्येक नगरसेवकांनी लोकांना मतदारापर्यंत जाऊन त्यांना साकडं घालावं की एवढ्या वेळेला तुम्ही शिवसेनेला आम्हाला संधी द्या. जसं आमचं बुलढाणा सजलं, महाराष्ट्र सजला, तसं आम्ही चिखली पण सजवू.
मतदार यादीच्या बाबतीमध्ये काय दुबार आणि या बाबतीत आपण
मला वाटतं आता आज शेवटची तारीख आहे.
अंतिम 8 तारखेला उद्या प्रसिद्ध होईल. त्याच्यामुळे आतापर्यंत जे काही बदल झाला असेल त्यात पुढे ते काही करू शकणार नाही.
चिखलीसाठी आपण काय करणार आहात? चिखली मतदारसंघासाठी, चिखली शहरासाठी?
जे बुलढाण्यामध्ये गेलं त्याच्यापेक्षा जास्त करू आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज.